सर्व ताईंना नमस्कार. Uttung Bharari चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण E C C E day संदर्भात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणे की अशीच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात. सबस्क्राईब केल्यावर ऑल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. नवीन माहितीचा व्हिडिओ तो सर्वात आधी तुम्हाला मिळते. तर चला ई सी सी संदर्भात आपण माहिती पाहूया. हा आहे ई सी सी ई डेचा फॉर्म आहे. तुम्हाला लिंक भेटला असेल तुमच्या ग्रुपला. तर हा आहे पहिला कॉलम आहे. पहिल्या कॉलममध्ये आपल्याला काय करायचं, आपलं स्वतःचं इथे ह्या कॉलममध्ये स्वतःचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर हे दुसरा जो कॉलम आहे या ठिकाणी आपलं तुमचं व्हॉट्सअप मोबाईल नंबर लिहायचा आहे. परत तिसरा कॉलम जो आहे, अंग कृपया तुमचा अकरा अंकी अंगणवाडी code U I U D I S E code लिहायचा आहे. आपलं पोषण ट्रॅकरला जो कोड आहे तो इथे लिहायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे, परत चौथं कॉलममध्ये आहे किती वडिलांनी ई सी सी ई डेला हजेरी लावली. तुम्ही कार्यक्रम घेतला असेल त्यात तुमच्या पालकांनी हजेरी लावतात, उपस्थित असेल त्यांची किती होती संख्या, एक दोन चार दहा किती असेल त्यांची तिथं आकडा टाकायचा आपल्याला. आणि किती मातांनी ई सी सी ई डेला हजेरी लावली त्या मातांचीही संख्येची आकडा टाकायचा इथे. परत नंतरचा कॉलम आहे कृपया तुमच्या तीन ते सहा वर्षाच्या मुलांचा रजिस्टर रजिस्टर फोटो खालील माहितीसह शेअर करा म्हणलेला आहे. तो रजिस्टर आपल्याकडं आपल्याकडं असतो. मुलांचं नाव, फोन नंबर, लिंग, जन्मतारीख, त्याचा फोटो आपल्याला शेअर करायचा अशा प्रकारे. आणि तो तो करायचा आहे इथे या ठिकाणी करायचा आहे. इथे क्लिक केले की तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही फोटो काढून ठेवायचा. तो काढल्यानंतर मग इथे क्लिक केला ना मग तो तुमचा गॅलरी ओपन होते. गॅलरीतून सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर इथे सबमिट बटन लिहिलेलं आहे त्याला क्लिक करायचा. अशा प्रकारे तुम्ही ई सी सी डेचा फॉर्म भरू शकता. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सर्वांनी जास्तीत जास्त जणांना शेअर करा.